सातपुड्यातील शांततेला हादरवून टाकणारी घटना, आदिवासी कुटुंबाच्या लाडक्या चिमुकलीवर गावातीलच नराधमाचा पाशवी अत्याचार. लघुशंकेसाठी बाहेर गेलेल्या चौदा वर्षांच्या निष्पाप मुलीवर पाळत ठेवणाऱ्या विकृत तरुणाने रात्रीच्या अंधारात तिच्या आयुष्यावर काळं फासलं. जिरायतपाडा गावात जुलै एकतीस रोजी मध्यरात्री ही संतापजनक घटना घडली. संपूर्ण गाव हादरून गेला. आदिवासी बांधवांमध्ये संतापाची लाट उसळली. मुलगी रात्री अंगणात लघुशंकेसाठी बाहेर आली आणि तिथून ती गायब झाली. वडिलांनी रात्रभर गाव पिंजून काढला, पण ती कुठेच सापडली नाही. पहाटे चार वाजता ती मुलगी थरथर कापत, डोळ्यांतून अश्रू वाहवत परत आली आणि तिने सांगितली ती अब्बी ती ऐकून सगळ्यांचं काळीज सुन्न झालं. गावातील स्नेहल दिलीप पावरा या नराधमाने दोन्ही हातांनी तिचं तोंड दाबून अंधारात बंद घरात तिला पाच तास डांबून ठेवत अत्याचार केला. पोलीस तत्परतेने कामाला लागले. शुक्रवारी रात्रीच आरोपीला अटक करण्यात आली. शनिवारी न्यायालयात हजर केल्यावर त्याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. या गंभीर प्रकरणी भारतीय न्याय संहिता व पोक्सो कायद्यांतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. ही केवळ एक मुलगी नाही, ती संपूर्ण समाजाचं भवितव्य आहे. अशा विकृत प्रवृत्तींना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. आपण सर्वांनी एकत्र येऊन असं काही पुन्हा होऊ नये यासाठी आवाज उठवायला हवा.
असेच नवनवीन बातम्या ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा खानदेश न्यूजला.